विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला तर मग आज मी अरुणा तुम्हाला शिकवणार आहे इयत्ता पहिली मराठी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक एकाहत्तर. चला पटापट पुस्तक उघडा. Very good. अभ्यास करून कंटाळा आलाय, मग एक गोष्ट आहे छानशी तुमच्यासाठी. पान नंबर एकाहत्तर वर गोष्टीचं नाव आहे रेघ लहान झाली. रेघ म्हणजे रेषा, रेघ म्हणजे रेषा. काय आहे चित्र? अगोदर चित्र पाहूया. तुम्हाला चित्र पाहायला आवडतं. आ हे पहा, या ठिकाणी अकबर आणि बिरबल आहे. हा अकबर हा, हा कोण होता? राजा होता. आणि त्याच्या मंडळामध्ये कोण होता? हा बिरबल नावाचा एक चतुर आणि हुशार असा त्याचा सेवक होता. जसं शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ होतं की नाही, तसंच या अकबर राजाच्या सुद्धा एक अष्टप्रधान मंडळ होतं. त्याच्यामधीलच हा एक हुशार चाणाक्ष म्हणून ओळखणारा बिरबल होता. इथं वाळूमध्ये रेघ मारलेली दिसते, समुद्र दिसतोय. इथे पण पुन्हा तेच चित्र आहे, फक्त एका रेषेच्या दोन रेषा झालेल्या दिसत आहेत. मुलांनो, अकबर आणि बिरबलाच्या कथा असणारी अनेक पुस्तकं बाजारामध्ये मिळतात. अवश्य तुम्ही सगळ्यांनी ती पुस्तकं खरेदी करा आणि फार सुंदर अशा गोष्टी आहेत त्या तुम्ही वाचन करा. म्हणजे बिरबलाचा चतुरपणा तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्हालाही चतुराईनं वागता येईल. मी तुम्हाला ही गोष्ट अगोदर वाचून दाखवणार आहे. सगळ्यांनी बोट ठेवायचंय. Okay, ready, start. Akbar आणि बिरबल एकदा फिरायला गेले होते. चालता चालता बादशहा अचानक थांबला. बादशहाने वाळूत बोटाने एक रेघ मारली आणि बिरबलाला विचारले, ही रेघ पाहिलीस? ही रेघ लहान करायची पण पुसायची नाही, जमेल तुला? बिरबलाने एक वेळ बादशहाकडे व एक वेळ रेघेकडे पाहिले. थोडा विचार केला, पटकन खाली वाकला, रेघे शेजारी दुसरी लांब रेघ मारली आणि म्हणाला, महाराज झाली की नाही तुमची रेघ लहान? बादशहा चकित होऊन पाहतच राहिला. बघा, अकबर आणि बिरबल आहे आणि अकबर राजाने बोटाने एक रेघ या वाळूमध्ये मारली आणि बिरबलाला अवघड काम दिलं. हे बघ, ही रेघ मी आता मारली आहे, ही तू न पुसता लहान करून दाखवायची. झालं. बिरबलाला प्रश्न पडला काय करायचं, पण हरेल तो बिरबल कुठला? बिरबल तर हुशार चाणाक्ष. तो पटकन वाळूत बसला आणि शेजारी त्या रेषे शेजारी दुसरी मोठी रेषा काढली आणि महाराजांना म्हणाला, बघा झाली की नाही तुमची रेष लहान, केले का नाही मी तुमच्या रेषेला लहान? बादशाह चकित झाला. चकित झाला म्हणजे काय झाला? आश्चर्यचकित झाला. आश्चर्य वाटलं बादशाला. इथं आहे शब्द बघा, चकित झाला. चकित होणे म्हणजे आश्चर्य वाटणे. मग आहे की नाही हुशार? काही न करता आपल्या मेंदूचा वापर करून त्याने प्रश्न चुटकी सरशी सोडविला. आवडली गोष्ट सगळ्यांना? सगळ्यांनी ही गोष्ट पुन्हा पुन्हा वाचायची, पाठ करायची आणि घरात आई, बाबा, आजी, आजोबा यांना सांगायची. वर्गामध्ये सुद्धा शिक्षकांना ही गोष्ट तुम्ही जरूर सांगा. आणि आणखीन अकबर बिरबलाच्या गोष्टीचे पुस्तकं घेऊन आणखीन खूप साऱ्या गोष्टी वाचा, म्हणजे तुमच्या चतुराईमध्ये वाढ होईल. आता हे करून बघायचंय आपल्याला. काय करायचंय? पाटीवर एक रेघ काढा, ती रेघ न पुसता लहान करून दाखवा. जमेल तुम्हाला? नक्की जमेल. पाठीवर एक रेघ काढा, त्या रेघेला हात न लावता ती मोठी करून दाखवा. बिरबलाने रेघ लहान करण्याची युक्ती केली, तशी दुसरी युक्ती तुला सुचते का? कोणती ते सांगा. तिसरा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. पहिला प्रश्न सोपा आहे. पाठीवर एक रेघ काढली, ओके. आता ती रेघ न पुसता लहान करायची, बिरबलासारखं शेजारी मोठी रेष काढली, झालं. पाठीवर एक रेघ काढली काढली ती हात न लावता मोठी करून दाखवा. मग दुसरी छोटी रेघ काढली, ही मोठी झाली आपोआप, झाली की नाही? हे दोन प्रश्न तर सुटले. आणि हा तिसरा जो प्रश्न आहे, रेघ लहान करण्याची युक्ती केली, तशी दुसरी युक्ती सुचते का? अवश्य मुलांना तुम्ही विचार करा आणि तुम्हाला युक्ती सुचली की तुम्ही ताबडतोब मला व्हॉट्सअपला पाठवा आणि शिक्षकांना देखील सांगा. ओके, आशा आहे तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट खूप सारी आवडली असेल. गोष्ट पाठ करा, वाचन करा आणि घरामध्ये सगळ्यांना सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी you, धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Tonight, tonight.